नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण की सर्व बैलगाड्याचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की उद्या होणाऱ्या फुरसुंगी येथे श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त पारंपरिक ओपनचे बैलगाडा आयोजित करण्यात आले आहे. तर त्या मैदानामध्ये महाराष्ट्राचे सर्व टॉपचे नंदी पळायला येणार आहेत. तर मित्रांनो, उद्या आपल्याला आपली लाडकी जोडी म्हणजेच की सर्जा आणि सुंदर उद्या येणार होते. तर मित्रांनो, उद्या सर्जा तर येणारच आहे. तर मित्रांनो, उद्या निंबाळकर सरांचा आदत सुंदर उद्याच्या मैदानावर येणार नाही. मित्रांनो, काय येणार नाही ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, उद्या सुंदरचा पायरा होता आमदारबरोबर. तर मित्रांनो, आपला आदत सुंदर आजच दुसरा झालेला आहे, म्हणजेच की त्याला दात लावले आहेत. तर मित्रांनो, आपला सुंदर आज दुसरा झालेला आहे, त्या कार कारणामुळे उद्याच्या मैदानात तो पळायला दिसणार नाही. तर मित्रांनो, तो आपल्याला दहा ते बारा दिवसामध्ये नक्कीच पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, चॅनलला कमेंट करा. धन्यवाद.